गांधीनाथा रंगजी विद्यालय शुक्रवार रोजी स्वामी विवेकानंद यांची जयंती, राजमाता जिजाऊ यांची जयंती, हुतात्मा दिन तसेच सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांचा अक्षदा सोहळा उत्स्फूर्त वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापिका सरोजना मुलांटी व स्मिता पुरवत यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, श्री ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. यानंतर प्रथम श्री ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेची पालखी व नंदीध्वज यांची मिरवणूक काढण्यात आली. नंतर अक्षदा सोहळा संपन्न झाला.
सगळे अक्षता टाका, अक्षता टाका सगळे.
नाही.
महाराज
ऍक्शन, फक्त ऍक्शन.
अक्षता टाका.
लाईट पण आले.
लाईट पण बघा की हो, एवढं छान कार्यक्रम.
वर्गात जाऊन महाराजांचा आमटी भात खाऊन आनंद घ्यावा.
हा. चला चला चला, सगळे जेवायला चला.
माझे नाव शुभांगी संतोष हुच्चे. माझा मुलगा इयत्ता पहिली अ मध्ये शिकतो. माझ्या मुलाचे नाव कार्तिक संतोष हुच्चे. आज शाळेमध्ये सिद्धरामेश्वरची अक्षदा सोहळा एकदम छान पद्धतीनं साजरा केलेला आहे. सर्व पालकांना बोलावून घेऊन अतिशय छानपणे सर्व विद्यार्थ्यांनी सर्वांनी खूप खूप छान अक्षदा सोहळा साजरा केला आहे. धन्यवाद.
नमस्कार. गांधीनाथा दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संचलित गांधीनाथा रंगजी विद्यालयामध्ये हा अभूतपूर्व सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखरच आपली ही पुण्यनगरी सिद्धरामेश्वरांची आपल्याला खूप म्हणजे एक दैवत आहे आणि आपल्याला एक आशीर्वाद आहे सिद्धरामेश्वरांचं. श्रीशैलमवरून एक योगी पुरुष आले सिद्धरामेश्वर आणि या ठिकाणी मंदिराची स्थापना झालेली आहे आणि अडुसष्ट लिंग या ठिकाणी केलेले आहेत. आणि ह्या धार्मिक विधीमध्ये काल योगदंडाची पूजा झालेली आहे आणि पुन्हा आज या ठिकाणी नंदीध्वजांना साज चढविला जातो. उद्या तैलाभिषेक होतो आणि परवा दिवशी अक्षदा सोहळा आणि त्यानंतर शोभेचं दारुकाम आणि भाकणूक आणि शेवटी देशमुख वाड्यामध्ये कप्पलकडी हे देखील होते. अशा या धार्मिक विधीतील आजच्या युगा युगामध्ये सर्व माझ्या या विद्यार्थ्यांना इंटरनेटच्या युगामध्ये, संगणक युगामध्ये आपली भारतीय संस्कृती परंपरा मुलांना शालेय जीवनापासून माहीत व्हावं यासाठी आम्ही शाळेमध्ये असे विविध उपक्रम या ठिकाणी राबवतो. आजच्याच दिनी आज बारा जानेवारी स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ यांची देखील जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे आज युवा दिन आहे, स्वामी विवेकानंद यांची देखील जयंती आहे, त्यांनाही आम्ही विनम्र अभिवादन करतो. आणि एकोणीसशे तीस मध्ये नऊ ते अकरा मे पर्यंत आपण स्वातंत्र्य अनुभवलेलं आहे आणि त्यासाठी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणारे चार सोलापूरचे चार हुतात्मे यांना पुण्याच्या येरवडा तुरुंगामध्ये फाशीची शिक्षा आजच्याच दिवशी दिलेला आहे. या सगळ्या दिनविशेष महत्त्व माझ्या या विद्यार्थ्यांना अ- अनुभवायचं आहे, त्यांना माहिती व्हावं म्हणून असे उपक्रम आम्ही शालेय स्तरावर आ- आयोजित करतो. आणि आजचा हा सगळ्या कार्यक्रमाचा औचित्य सा- साधून एक अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहोत. यासाठी आम्हाला नेहमी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणारे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजय गांधी, सर्व संचालक, माझ्या सर्व शिक्षिका बंधू भगिनी आणि माझे पालक वर्ग, माझे बालचमू आणि या